शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
समाजहितासाठी, पर्यायाने राष्ट्रहितासाठी स्वतःला वाहून घेतलेले व्यक्तिमत्व म्हणजे हभप शिवभक्त भाऊ पाटील. त्यांचा आज अमृत महोत्सव. सामाजिक सेवा, राष्ट्रहित आणि धर्मसंस्कृतीच्या जतनासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे आणि श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे निस्सीम भक्त त्र्यंबकभाऊ कृष्णाजी पाटील यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाऊ पाटील यांना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. भाऊ पाटील यांचा वाढदिवस मौनगिरी महाराज यांचे समाधीस्थळ असलेले कोपरगाव येथील आश्रमात साजरा करण्यात आला. यावेळी बाबाजी यांच्या समाधीस्थळाचे परिवारासोबत दर्शन घेत येथील काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात जल आणि दुग्ध अभिषेक आणि महादेवाची आरती करण्यात आली. शिवशंकर भाऊ पाटील यांनी आयुष्यभर राष्ट्रधर्म आणि सामाजिक समरसतेसाठी झटत सेवा दिली. त्यांच्या विचारांमध्ये केवळ धार्मिक कार्यच नव्हे, तर समाजजागृती आणि राष्ट्रीय एकात्मता यांना महत्त्वाचे स्थान आहे. त्यांनी धार्मिक ग्रंथाचे वाचन आणि चिंतन करून समाजाला योग्य दिशा देण्याचे कार्य अविरत केले आहे. त्यांच्या व्याख्यानांमधून धर्म, संस्कृती आणि आधुनिक जीवनशैली यांचा सुरेख समन्वय आढळतो. यावेळी समाधी मंदिरात पादुका आणि समाधीचे विधिवत पूजन करण्यात आले. तसेच समाधीस्थळास नूतन वस्त्र चढवण्यात आले. भाऊ पाटील यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून मागील 50 वर्षांहून अधिक काळ समाजातील शेवटच्या घटकापर्यंत धार्मिक आणि सांस्कृतिक विचार पोहोचवले आहेत. यासाठी त्यांनी विविध माध्यमांचा प्रभावी वापर केला आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भक्त परिवारातील मान्यवरांनी भाऊ पाटील यांचा यथोचित सन्मान करत भाऊंच्या कार्याचा गौरव केला. शिवशंकर भाऊ पाटील यांचा हा अमृत महोत्सव केवळ एक वाढदिवस नसून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा एक सुवर्णक्षण ठरला आहे. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी बाबाजी भक्त परिवार, पाटील कुटुंबीय सह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सात भगिनींचा गरीब घरचा भाऊ, सात भगिनींचा गरीब घरचा भाऊ, कौतुक आईचे गाऊ, मदतीला तिच्या धावू. वाहू साय फुलांचा जिजाऊ करी, त्र्यंबक राजाच्या प्रवेशद्वारी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर.
साथ दिली, त्यांना मी वंदन करते. नोकरी आणि आध्यात्मिक सेवा या दोन्ही एकाच वेळी करणे दादांना अवघड अडचणीचे ठरू लागले, पण तरी देखील त्यांनी त्यावर विजय मिळवला. कार्यक्रमासाठी, बाबाजींच्या सेवेत, प्रवचनासाठी वेळी अवेळी रात्र पहाट करून दादांनी सेवेत सक्रिय सहभाग घेतला.
बाबाजी दादांवर खूप प्रसन्न होते. दादांचे नाव श्री त्र्यंबक कृष्णाजी पाटील असे आहे, पण बाबाजींनी त्यांना भाऊ आपुलकीने संबोधले आणि तेव्हापासून आजही समाजात दादांना भाऊ म्हणूनच ओळखले जाते. बाबाजींच्या प्रत्येक कार्यक्रमात प्रवचनरूपी सेवा करण्यासाठी दादांना बाबाजी परवानगी देत असत आणि प्रेरित करीत असत. नंतर नंतर बाबाजींनी भाऊंकडे फक्त नजरेने किंवा बोट दाखवून खुणवावे व दादांनी उभं राहून प्रवचन करावे. बाबाजींचा आशीर्वाद त्यांना प्राप्त झाला. बाबाजींच्या महानिर्वाणानंतर बाबाजींचे विचार जनकल्याणासाठी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी दादा आजही अहोरात्र झटत आहे.
Team Vision News Nashik.